सातशे किलोमीटरचा प्रवास, हजारो गाड्या, लाखोंची गर्दी, खाणं पिणं, मुक्काम, सुरक्षा हे सगळं मोठं आव्हान. हे काम एकट्या जरांगे पाटलांनी नाही, तर त्यांच्या खंबीर सहकार्यांनी केलं. हा मोर्चा काढणं म्हणजे एखाद्या प्रोफेशनल इव्हेंट कंपनीला सुद्धा कठीण जाईल, पण गावोगावचे लोक, त्यांचं योगदान आणि काही समर्पित नेते यामुळे हे शक्य झालं. नमस्कार मंडळी, आज आपण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या आंदोलनाविषयी बोलणार आहोत. होय, मी बोलतोय मराठा आरक्षणाच्या लढ्याबद्दल. मनोज Jarange Patil अंतरवाली सराटीतून लाखो लोकांसह मुंबईच्या दिशेने निघाले होते आणि त्यांचा मोर्चा आता मुंबईमध्ये पोहोचलेला आहे. हा मोर्चा म्हणजे फक्त एक सभा नाही, तर महाराष्ट्राच्या इतिहासातलं एक मोठं पर्व आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे या आंदोलनामागची खरी गोष्ट, एवढी प्रचंड गर्दी कशी जमते, तिची व्यवस्था कोण करतो आणि सरकार आणि विरोधक काय म्हणतात आणि शेवटी या आंदोलनाचं भविष्य काय असणार. सर्वप्रथम पाहूया हे आंदोलन का सुरू झालं. मराठा समाजाचं आरक्षण स्वप्न अनेक वर्षांपासून अपूर्ण, म्हणून हे आंदोलन सुरू झालं. अनेकदा अर्ज, निदर्शने झाली, पण ठोस निकाल लागला नाही, म्हणून हे आंदोलन सुरू झालं. जरांगे पाटलांनी उपोषण केलं आणि आंदोलन उभं राहिलं. छोट्या गावातून उठलेला आवाज आज महाराष्ट्रभर पोहोचला. जेव्हा एखाद्या समाजाला न्याय मिळत नाही तेव्हा तो आवाज रस्त्यावर उतरतो आणि मराठा समाजाचा आवाज आता इतका मोठा झालाय की तो थांबवणं अशक्य आहे. मित्रांनो, सातशे किलोमीटरचा प्रवास, हजारो गाड्या, लाखोंची गर्दी, खाणं पिणं, मुक्काम, सुरक्षा हे सगळं मोठं आव्हान. हे काम एकट्या जरांगे पाटलांनी नाही, तर त्यांच्या खंबीर सहकार्याने केलं. हा मोर्चा काढणं म्हणजे एखाद्या प्रोफेशनल इव्हेंट कंपनीला सुद्धा कठीण जाईल, पण गावगावचे लोक, त्यांचं योगदान आणि काही समर्पित नेते यामुळे हे शक्य झालं. मित्रांनो, जरांगे पाटलांचे काही विश्वासू सहकारी आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे पांडुरंग तारक. अंतरवाली सराटीचे सरपंच हे आंदोलनाचं पूर्ण व्यवस्था पाहतात. अन्नधान्य वर्गणी, सरकारशी संवाद हे सगळं हेच बघतात. दुसरं नाव म्हणजे श्रीराम कुरणकर. हे जरांगे पाटलांचे बालमित्र. दौऱ्याचं नियोजन, प्रशासकीय संपर्क हे सर्व हेच पाहतात. तिसरं नाव म्हणजे प्रदीप साळुंखे. हे एक शिक्षक आहेत. हे लोकांना आरक्षणाचं महत्त्व समजवतात, गावगाव सभा घेऊन जनजागृती करतात. चौथं नाव म्हणजे स्वप्नील तारक. हे ट्विटर, फेसबुक, युट्यूबवर आंदोलनाची ब्रँडिंग करतात आणि तरुणाईपर्यंत प्रत्येक अपडेट पोहोचवतात. पाचवं नाव म्हणजे संजय कटारे. हे गावोगावच्या लोकांना गाड्या लावून आणतात आणि लोक गोळा करतात. सहावं नाव म्हणजे गंगाधर काळकुटे. हे आंदोलनाचं अधिकृत स्पष्टीकरण देतात आणि माध्यमांपर्यंत माहिती पुरवतात. सातवं म्हणजे नारायण शिंदे. हे वकील आणि सरपंच आहेत. बैठकी घेणं, कायदेशीर चौकटी तयार करणं हे ह्यांचं काम आहे. आठवं नाव म्हणजे दादा गाडगे. हे सुरुवातीपासूनच जरांगे पाटलांसोबत आहेत आणि लोकांना संघटित करतात. नववं नाव म्हणजे रमेश काळे. हे जरांगे पाटलांच्या सुरक्षेची जबाबदारी घेतात, नेहमी त्यांच्या जवळ सावलीसारखे राहतात. मित्रांनो, हे काही प्रमुख सहकारी लोक आहेत जरांगे पाटलांकडे आणि काही लोक मानतात आंदोलनामागे मोठ्या नेत्यांचा हात आहे, पण खरी ताकद ही या नऊ सहकाऱ्यांची आणि लाखो जनतेची आहे. मित्रांनो, आंदोलन फक्त रस्त्यावर नाही तर मोबाईलवरही चालू आहे. हॅशटॅग Maratha Reservation हे ट्रेंड होतंय. तरुणाई मोठ्या संख्येने जोडली जाते. सरकार म्हणतं मागण्या योग्य आहेत, पण वेळ लागेल. विरोधक म्हणतात सरकार टाळाटाळ करतंय. लोकांचं म्हणणं आम्हाला वचन नको, निकाल हवाय. लोकांचा संयम संपत चाललाय. सरकारला आता निर्णय घ्यावाच लागेल. शेतकरी, महिला, तरुण, विद्यार्थी सगळ्यांचा सहभाग. जनतेचा महासागर आहे. गावागावातून लोक रस्त्यावर आले.
आणि संपूर्ण समाज हक्कासाठी एकत्र उभा राहिलेला आहे. आता शेवटी काय होणार? सरकार झुकणार का, की आंदोलन अजून तीव्र होणार आणि महाराष्ट्राच्या राजकारणावर याचा केवढा मोठा परिणाम होणार, हे तर वेळच सांगेल. मित्रांनो, मराठा आरक्षणाचा लढा हा फक्त एका समाजाचा नाही, तर न्याय आणि हक्कांसाठी लढणाऱ्या प्रत्येक मराठी माणसांचा आहे. मनोज जरांगे पाटलांसोबत उभा असलेला जनसागर, त्यांच्या नऊ विश्वासू सहकाऱ्यांची मेहनत आणि गावागावातील लोकांचा विश्वास हाच या आंदोलनाचा खरा आधार आहे. आता बघायचं आहे की सरकार हा आवाज ऐकणार का, की ह्या वेळेस पण फक्त आश्वासनच देणार. तुम्हाला काय वाटतं, सरकारने मराठा आरक्षण द्यावं का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.